नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पिंपळगाव बहुला ते त्र्यंबक पेगलवाडी पर्यंत सतरा किलोमीटरचा रस्ता विकसित होत असून नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण त्र्यंबकेश्वर रोडवरील पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना अतिक्रमण धारक ठरवत कथित बेकायदेशीर नोटिसांमुळे शेतकऱ्यांमध्ये संताप उसळला असल्यानं शुक्रवारी राका कॉलनी या ठिकाणी एन एम आर डी ए कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी ठिय्या मांडत एन एम आर डी एच्या विरोधात घोषणाबाजी केली नोटीस तातडीनं मागे घेण्याची मागणी केली आहे अन्यथा तीव्र आंदोलनासह दोन हात करण्याचा इशाराही या आंदोलकांनी दिला आहे दरम्यान शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्र्यंबकेश्वर रोड विस्तारासाठी दिलेल्या नोटिसा अन्यायकारक आणि नियमबाह्य असून संबंधित रस्ता दोन हजार सतरा सालीच विकसित करण्यात आला असल्यानं त्यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूंची जमीन अधिग्रहित करण्यात आली होती तरीसुद्धा आता पुन्हा नोटिसा देऊन शेतकऱ्यांची घरे शेतकीय कुटुंबे आणि व्यवसायांवर जागांवर कारवाईची धमकी दिली जात आहे याबाबत गुरुवारी त्र्यंबकराज लॉन्स इथे झालेल्या बैठकीमध्ये ठरल्यानुसार शुक्रवारी सकाळी सर्व शेतकरी बांधवांनी एन एम आर डी ए कार्यालय गाठत ठिय्या आंदोलनासह शासनाच्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली या कारवाईच्या नोटीस मध्ये मागे घेण्याबाबत तहसीलदार चव्हाण यांना निवेदन देण्यात आलं असून सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र येण्याचं ठेवावी असं आवाहन करण्यात आलं जर एकत्र आपण आलो तर हे सगळ्यात मोठं जे संकट आहे ते संकट आपण परत पाठवू शकतो असा आपल्या सगळ्यांना खात्री आहे सुदैवानं कुठल्याही पक्षामध्ये असले तरी शेतकऱ्यांसाठी लढणारे शेतकऱ्यांची बाजू घेणारे सर्व कार्यकर्ते नेते इथं एकत्र आलेले आपल्याला इथं बिलकुल राजकारण करायचं नाही आहे आपला पक्ष एकच पक्ष शेतकरी पक्ष आणि त्यामुळे जर आपण प्रयत्न करूनसुद्धा संसदीय मार्गाने सनशीर मार्गाने प्रयत्न करूनसुद्धा जर शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचा प्रयत्न कोणी जर केला तर त्यांच्याबरोबर मजबूतीनं दोन हात करण्याची तयारी ठेवायची त्यावेळेला सत्ता कोणाची ती विसरायची आहे त्यावेळेला फक्त शेतकऱ्याला पोट भरण्याचं साधन हे सुरक्षित राहिलं पाहिजे एवढाच आपल्याला विचार करायचा आणि म्हणून आज तरी आपण अशी अपेक्षा करू की महाराष्ट्र शासनाने या सिंहस्ताच्या निमित्तानं या रस्त्याच्या रुंदीकरणाच्या निमित्तानं विस्तारीकरणाच्या निमित्तानं शेतकऱ्यांच्या संसारावर जे काही नांगर फिरवण्याचा निर्णय घेतलेला आहे ज्या बेकायदेशीर नोटिसा दिलेल्या आहेत त्या नोटिसा मागे घेईल अशा पद्धतीची अपेक्षा आहे आणि म्हणून कायदेशीर लढाई काल आपण बैठकीत ठरल्याप्रमाणे कायदेशीर लढाई होईल त्याचबरोबर रस्त्यावरची पण लढाई होईल फक्त कायदेशीर लढाईवर भरोसा ठेवता येणार नाही फक्त रस्त्यावरच्या लढाईवर भरोसा ठेवता येणार नाही आहे त्यामुळं अत्यंत हुशारीनं चाणाक्षपणे उत्सीपणाने आपल्याला हा प्रश्न हाताळायचा करून कुठलंही राजकारण आम्हाला ज्या वेळेला टोल त्र्यंबक रोडवर बसत होता त्यावेळेच्या आंदोलनामध्ये आम्हाला दुर्दैवाने राजकारणाला तोंड द्यावं लागतं तरी सुद्धा आपण सगळे एकत्र होतो आपण लढलो आणि लढलो म्हणून त्र्यंबक रस्त्यावर सगड़ा टोल नाही आहे हे सगळं तुमचं सगळ्यांचं यश आहे आपण एकत्र आलो तर काय होऊ शकतं ते आपण पाहिलेलं आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या आंदोलनाचा तुम्ही दिल्लीतलं शेतकऱ्याचं आंदोलन पाहिलेलं आहे तीन कृषी कायदे त्यांना रद्द करावे लागले त्यामुळं शेतकरी एकत्र आला तर शेतकऱ्यांशी बंगा घ्यायची कुठल्याही सरकारची हिंमत नाही आहे शेतकरी जर नाराज झाला तर सरकार अरबी समुद्रात बुडतं हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळं आपली फक्त एकजूट ठेवा आणि आपले जे काही सोर्सेस आहे तुमचे जे संबंध आहेत या संबंधाचा वापर करून आपल्या शेतकऱ्यांचं संकट दूर करण्यासाठी प्रयत्न करा ही एकजूट आपण एकत्र ठेवू आम्ही सर्व कार्यकर्ते तुमच्याबरोबर आहे मी तुम्हाला निश्चितपणे सांगू शकतो अगदी तुम्ही अर्धे गेले आणि अर्धे जरी राहिले तरी मी तुमच्याबरोबर हे शंभर टक्के मी तुम्हाला आणि हा अन्याय आणि एक माणसावर जरी अन्याय झाला एका शेतकऱ्यावर जरी अन्याय झाला तरी त्याच्या भांडीशी गंभीरपणे उभं राहिलं पाहिजे हे आपली सगळ्यांची जबाबदारी आहे तर आता आपण तहसीलदारांना निवेदन देऊया दुपारनंतर आमदार मॅडम कदाचित आज किंवा उद्या ते बैठक ठरवतील पहिलं काम असं आहे की ज्या नोटिसा दिल्या त्यांना त्यांनी स्थगिती दिली पाहिजे नाहीतर सात दिवसानंतर कारवाई का है। सा थे। थे जर सुरू झाली तर ह्या बैठकांना काही अर्थ राहणार नाही आहे त्यामुळं ताबडतोब स्थगिती दिली पाहिजे आणि त्यानंतर त्या नोटिसा मागे घेतल्या पाहिजेत त्या सध्या तिसरी जी गोष्ट आहे काल जे आपण ठरवलं आहे जर तिकडे कोणी आलं तर त्यांचा फुटबॉल करायचा आहे आणि पाहिजे हा मुद्दा आहे तातडीचा मुद्दा म्हणजे आपल्याला श्वास घ्यायला वेळ आणि मग मुख्यमंत्र्यांच्या लेवलवर चर्चा होऊन उपमुख्यमंत्री महोदयाच्या लेव्हलवर चर्चा करून नोटिसा मागे घेणं हे आपली लाईन ऑफ ऍक्शन असेल तिसरी लाईन ऑफ ऍक्शन काय तिथं कोणी आलं तर त्यांना काही करू द्यायचं नाही या तीनच गोष्टी आपल्या हातात जो विषय उपस्थित झालेला आणि काल मला अचानक साहेब बावले आणि आपणचा फोन आला आपण काय अशी नोटीस आलेले आहेत त्याच्यानंतर तात्काळ आमच्या सांगायचं दुपारी भेट पण झाली आणि त्या मेळाव्याला मी येऊ शकतो कर। ना कारण आपण पुढं आम्ही ते होतो कार्यक्रमाला तर अचानक मला कळणार नव्हतं आणि मग सांगितलं की उद्या आपल्याला असं असं निवेदन निवेदन द्यायचं आहे तेवढं याच्यात आम्ही मी अजय बोलतो आणि शिवसेना पक्षाचे जे प्रमुख पदाधिकारी बंटित इथं वगैरे हा विषय समजून घेऊन माननीय या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या हेमंत आप्पा गोडसे समेत आम्ही त्या ठिकाणी हा विषय बोलावला आहे त्यांची वेळ जर आज उद्या जर भेटली तर आपण सर्व मोजके लोक त्या ठिकाणी जाऊन माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांची भेट घेणार आहोत त्यांच्या निदर्शनास या गोष्टी आम्ही घेणार आहोत बिनवाय जो त्र्यंबकचा विषय जो सांगितला तो सुद्धा त्यांनी आम्ही सांगितलं सांगितला की त्यांनी कर सुद्धा रद्द करून टाकला आणि तो टोल नाकाही बंद करून टाकला परवाच्या भाषणात त्यांनी सांगितलं म्हणजे काम विषय आपल्याला जसाच भरत जाईल त्याच्यावर तोडगा निघेल या संपूर्ण लढ्यामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे सर हे आपले प्रमुख आहेत पक्ष रिक्षा राजकारण करायला फार आपल्याला आहे पण ही शेतकऱ्यांचा लढा आहे या शेतकऱ्याच्या लढ्यामध्ये आमचा संपूर्ण पक्ष आपल्या सोबत आहे आणि वेळोवेळी आपण जेव्हा जेव्हा बोलवा तिथे तिथे बोलवाल जोही आमचा राहतात आमच्या सर्व शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे शासनाला आम्ही जे कुंभमेळ्याचा रस्ता होतो त्याला आमचा विरोध नाही आमचा विरोध एवढा आहे का एन ने जी जागा एकोरेशन केली त्याला विरोध आम्ही करतो आमचा कुठलाही विरोध नाहीये नाही अनाधिकृत बांधकाम त्यांनी ठरवलंय जे आमच्या शेतीमध्ये लोकांनी शेतकरी केले ते अनाधिकृत कसं झालं एक्झॅक्टली मी तुमचं पुढे कंटिन्यू करतो विषय असा याच्यामध्ये आम्ही बिनशेती केलेल्या जागा आहेत आमच्या जमिनीवरती लोन आहेत सगळे अधिकृत असताना हे दोन हजार सतराला ला जन्माला आलेलं पिल्लू आम्हाला अनधिकृत कसं म्हणतं हा आमचा मूळ मुण मुद्दा आहे मुद्दा हा आहे आम की आमचा टॅक्सच्या पावत्या दरवर्षी आम्ही भरतो त्या शासनाला चालतात हे बऱ्यापैकी आहेत आपल्या ज्या टॅक्स सरकारला चालतो आणि आमचं बांधकाम अनधिकृत कसे म्हणू शकता हा आमचा मूळ मुद्दा आहे चर्चा झाली डॉक्टर साहेबांनी आपल्याला दिशा दिली परंतु सत्यमध्ये म्हणजे आज समजा मुख्यमंत्री आता दोन्ही उपमुख्यमंत्री राजेच आता शिथ शिंदे साहेब असतील या सगळ्यांशी चर्चा घडून आणण्याची जबाबदारी आपले आमदार आम्ही या ठिकाणी आपण सगळ्यांनी भार पाडू त्या चर्चेतून चांगला मार्ग कसा निघ शेतकऱ्याचा कसा नाही निघा त्यासाठी आपण प्रयत्न करूया असं या ठिकाणी आपल्या या संपूर्ण प्रकरणामुळे नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये मोठ्या प्रमाणावर असंतोष निर्माण झाला असून नोटिसा मागे घेतल्या नाहीत तर त्र्यंबकेश्वर रोड परिसरात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे आंदोलनाप्रसंगी पिंपळगाव बहुला ते त्र्यंबकेश्वर पर्यंतचे बाधित सर्व शेतकरी व्यावसायिक उपस्थित होते वेद न्यूज साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे नाशिक